महाराष्ट्रात एकीकडे मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे, तर दुसरीकडे या लढ्याभोवती निर्माण झाले एक नवं राजकीय वादळ. मनोज जरांगे पाटील आणि मंत्री धनंजय मुंडे या दोघांमध्ये आता आरोप प्रत्यारोपांचा थेट संग्राम पेटलाय. पण नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? जरांगे यांनी असा गंभीर आरोप का केला आणि मुंडेंनी त्याला काय उत्तर दिलं? चला तर सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी वैशाली कवडे. वादाची ठिणगी पडली ती मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर. जरांगे पाटील गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मोठं आंदोलन करतायत. या मागणीवरून राज्य सरकार आणि आंदोलनकर्त्यांमध्ये तणाव वाढत होता. दरम्यान जरांगे यांनी सार्वजनिक मंचावरून एक गंभीर आरोप केला. त्यांच्या मते त्यांना ठार मारण्याचा कट रचला जातोय आणि हा कट रचणाऱ्यांमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव आहे. जरांगे म्हणाले, माझं आंदोलन संपण्यासाठी काही लोकांना मला संपवायचं आहे. सरकारमधीलच काही मंडळी माझ्या जीवावर उठली आहेत. धनंजय मुंडे यांनी माझा जीव घेण्याची योजना आखली आहे. हा आरोप अत्यंत गंभीर होता, कारण राज्यातील एक माजी कॅबिनेट मंत्र्यावर अशा प्रकारे जीव घेण्या कटाचा आरोप झाला नव्हता.
पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, ते द्या, याच्यासाठी तो विषय चाललेला होता. त्यांना ते कुठंच मिळाना, खऱ्या मिळाना तर खोट्या मिळाना. ते तयारीचे असते ना, तयारी करण्याचे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू असं.
धनंजय मुंडे यांनी या सर्व आरोपांना थेट उत्तर दिले. ते म्हणाले, जरांगे यांनी माझ्यावर केलेले आरोप पूर्णपणे खोटे, आधारहीन आणि राजकीय हेतूने प्रेरित आहेत. माझं जरांगे यांच्याशी कोणतंही वैर नाही. त्यांना जर खरंच काही धोका वाटत असेल तर सरकार त्यांना सुरक्षा द्यायला तयार आहे.
तर माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी ब्रेन मॅपिंग करा. माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची, जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू, म्हणजे लक्षात येईल खरं काय खोटं काय.
मुंडे यांनी स्पष्ट केले की राजकारणात असं घाणेरडं पातळीचं राजकारण करणं योग्य नाही, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या विधानानंतर सोशल मीडियावर दोन्ही बाजूंनी पोस्ट, ट्विट्स आणि प्रतिक्रिया येऊ लागल्या. जरांगे समर्थकांनी धनंजय मुंडेंची चौकशी करा अशी मागणी केली, तर मुंडेंच्या समर्थकांनी जरांगे राजकीय खेळी करतायत असा दावा केला. या सर्व गोंधळात मराठा आरक्षणाचा खरा मुद्दा पुन्हा एका बाजूला पडलाय. सध्या राज्य सरकार या प्रकरणावर नजर ठेवून आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की जरांगे यांच्या आरोपांची चौकशी होईल आणि पुरावे मिळाल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्याचवेळी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चेत नवे फेरे सुरू होण्याची शक्यता आहे. एकीकडे मराठा आरक्षणाची मागणी तर दुसरीकडे राजकीय आरोप प्रत्यारोप. या सर्व गोंधळात मराठा समाजाचा आवाज पुन्हा एकदा दाबला जातोय का, हा प्रश्न आता सर्वांच्या मनात आहे. राजकारण बदलतं, चेहरे बदलतात, पण समाजाला न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहतो. हेच या संपूर्ण प्रकरणाचं सार आहे. राजकीय रण सुरू आहे, पण शेवटचा निर्णय देणार जनता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हे काय चाललंय?